फुलेवाडी रिंग रोडच्या जवळ अग्निशमन विभागाच्या एक ऑफिस आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या थांबण्यासाठी आपण पन्नास लाख रुपयाच्या प्रशासकीय मान्यता झालेले एक काम चालू होते आणि तिथे रात्री अपघात होऊन त्याच्यामध्ये अनफॉर्च्युनेटली एक कॅश्युअलिटी झालं आणि बाकी लोकांना आपण वेळेवर त्यांच्या आपला फायरच्या टीमच्या नेतृत्वाखाली आणि स्थानिक नागरिकांच्या पण सोबत त्यांचा बचाव करून आपण त्यांना सी पी आरला पोहोचवले होते. हा इन्सिडेंट कशामुळे झाले ह्याच्या चौकशी करण्यासाठी आपण फील्ड विसिट, फील्डमध्ये पण मी एस पी साहेब आणि कलेक्टर साहेब सगळे उपस्थित होते. पण त्याच दिवशी रात्री आपण चौकशी समिती एक प्रायमरी अहवाल घ्यायच्यासाठी काढले होते. त्याच्यामध्ये सिटी इंजिनियर आणि A D M C Shri Ravikant Adsul होते. त्यांनी त्यांचा अहवाल पुढच्या दिवशी दिलेले आहे आणि त्यांनी त्याच्यामध्ये काही तांत्रिक कारण नमूद केलेले होते आणि त्याच्यासोबत रात्री पण हा स्लॅबच्या काम ठेवणे हा पण बरोबर नव्हते आणि संबंधित जे क्षेत्रीय अधिकारी आहे आणि विभागातला पण बाकीचे अधिकारी आहे त्याच्याबद्दल पण त्यांचा उल्लेख होते रिपोर्टमध्ये. आता हा इन्सिडेंटच्या अजून थोडासा टेक्निकल डेप्थमध्ये जाऊन कशामुळे झालेले आहे हे कळणं इम्पॉर्टंट आहे. आणि आपण शुक्रवारी महानगरपालिकेमध्ये झालेले सन्माननीय पालकमंत्री महोदयांच्या बैठकीमध्ये पण ह्याच्याबद्दल चर्चा झाली आणि त्या अनुषंगाने आपण आता पी डब्ल्यू डीच्या जे क्वालिटी कंट्रोल असेसमेंट करणारे एजन्सी आहे त्यांना हा इन्सिडेंटच्या सखोल चौ चौकशी करून त्याच्या टेक्निकल काय कारण आहे ते देण्यासाठी आपण अहवाल दिलेले आहे. पण आत्ता ह्या इन्सिडेंटमध्ये सकृतदृष्ट्या जे ज्युनियर इंजिनियर ज्यांच्या ज्युरिस्डिक्शनमध्ये हा काम होते त्यांना आपण सस्पेंड केलेले आहे आणि त्यांच्या विभागीय चौकशी सुरू केलेली आहे आणि संबंधित विभागाचे जे डेप्युटी सी ई आहे आणि सिटी इंजिनियर आहे त्यांना पण आपण show causes why should not deputy departmental enquiry तुम तुमच्या विरुद्ध काही सुरू करू नये म्हणून त्यांना नोटिसेस इश्यू केलेले आहे आणि त्यांच्या खुलासा प्राप्त झाल्यानंतर त्यांच्या पुढच्या कार्यवाही होणार.
परवाच्या बैठकीमध्ये शंभर कोटीचे कोटीचे जे रस्ते बनवण्यात आले त्याचे देखील क्वालिटी टेस्टिंग करण्यात ते
त्याच्या पण आपण त्यांना कळवलेले आहे. त्याच्या पण सम सर्व रस्त्यांच्या पण चौकशी आणि क्वालिटी टेस्ट पी डब्ल्यू डीचं जे एजन्सी आहे अप्रूव्ह त्यांच्यामार्फत होणार आहे.
आणि काळम्मावाडीसाठी पण आठ दिवसाची मुदत आहे ती पालकमंत्र्यांनी दिली होती, त्याचं प्रोसेस कुठंपर्यंत?
नाही, काळमवाडीच्या आपण ऑलरेडी संबंधित एच ईना सांगितलेले आहे आणि एजन्सीला आपण ऑलरेडी लीगल नोटिसेस पण बजावलेले आहे.
अ, भविष्यामध्ये महापालिकेचं उत्पन्न वाढवण्यासाठी काही नवीन योजना काही महापालिकेनं प्लॅन केले आहेत काय काय?
महानगरपालिकेमध्ये आता इनिशियली आपण जे काही आपल्याकडे लँड बँक आहे त्यांच्या आपण लेंट लीसवर देऊन आणि त्याच्यावर आपण लीज प्रीमियम आणि रेंट कसं मिळवायचं त्याच्यासाठी आपण सुरुवातीला आता शिरोली नाका आणि टाकाळामध्ये दोन जागा आपण दहा वर्षाच्या लीसमध्ये त्यांचे टेंडर फ्लॅश केलेले आहे आणि तो फायनल स्टेजमध्ये आहे. आणि तसेच इतर लँड बँक्स पण असं आयडेंटिफाय करून त्यांच्या रेंट करणं आणि त्याच्यामधून उत्पन्न साधणं हे आमच्या विचाराधीन आहे. तसेच आम्ही इथे राणा प्रताप शाळामध्ये महानगरपालिकेच्या एक कमर्शियल कॉम्प्लेक्स बांधतात आणि त्याच्यासाठी पण फर्स्ट फेज ऑलरेडी त्यांच्या मला स्लॅब पण पर्यंतच्या काम ऑलरेडी पूर्ण झालेले आहे. तिथे पण पूर्णपणे कमर्शियल कॉम्प्लेक्स होणार आणि त्याच्यातून पण कंटिन्युअसली आपल्याला रेंट भेटण्याचा आपल्याला विचार आहे. येस. आणि अजून पी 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 प्रोजेक्ट्स पण एक दोन आम्ही प्लॅन करत आहोत. संबंधित कन्सल्टन्टशी पण चर्चा करून त्याच्या लवकरच आम्ही त्याच्या इम्प्लिमेंटेशन करणार आहे. आणि पी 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 एक्झिक्युशनमुळे पण आपल्याला आर्थिक भार कमी होऊन आणि चांगला सर्व्हिसेस लोकांच्यापर्यंत कसं पोहोचवायचं ह्याच्याबद्दल पण आमचं प्लॅनिंग आहे. Thank you.